जय शिवराय मित्रांनो, आज आमच्या घरातील गणपती बाप्पाचा दुसरा दिवस. काल रात्री भजनात तब्बल 3 वाजेपर्यंत होतो, पण सकाळची सुरुवात खास झाली. आईने मला स्वतः आंघोळ घातली. एवढ्या दिवसांनी पुन्हा बालपणाचाही तो गोड क्षण अनुभवायला मिळाला. खरंच आपण मोठे झालो हे कधी कधी समजायला कठीण जातं. आंघोळ झाल्यानंतर आम्ही सकाळची आरती केली आणि प्रसाद म्हणून आईने मस्त गुलाबजाम खायला दिले. नंतर वडील आणि मी निघालो आत्तीच्या गावाकडे. आत्तीने खास गणपती पूजेसाठी बोलवलं होतं. गावातून जीप पकडली आणि हिरवळी प्रवास सुरू झाला. गावात पोचलो आणि आत्तीचा मुलगा न्यायला आला होता. त्याच्या बाईकवर बसून सुंदर असे शेत, डोंगर आणि हिरवळातून जाताना वाटलं प्रवासही एका सिनेमासारखाच आहे. चला मग, मी तुम्हाला थोडा सिनेमॅटिक शॉटने तिच्या घरी पोचून तिचा आशीर्वाद, मामांचा आशीर्वाद घेऊन थोडा वेळ गप्पा मारल्या. मग आम्ही दरवर्षी करतो तसं मंदिरात दर्शनाला निघालो. प्रथम गेलो दत्त मंदिरकडे. मंदिराच्या शेजारी वाहणारी वेदगंगा नदी पावसाळ्यात ओसाडून वाहत होती. तो नजारा अगदी मनात साठवून ठेवावा असा होता. दत्तगुरूंचे दर्शन घेऊन पुढे आम्ही नागलिंग प्रसन्न मंदिराकडे गेलो. हे माझ्या लहानपणीपासून अगदी खास असं ठिकाण आहे. महादेवाचे दर्शन घेतले आणि खूप समाधान मिळालं. खरोखर मी जेव्हा जेव्हा आत्तीच्या गावी येतो तेव्हा ह्या दोन मंदिरांचे दर्शन घेऊन जातोच. दुपारी बाप्पाचे दर्शन घेतले, जेवण झालं आणि आम्ही घरी परतलो. घरात पोचलो तर आईने चुलीवर हळदीच्या पानावरचे मोदक करत होती. हा काय चव! त्या मोदकाचा आस्वाद घेताना खरंच आनंद गगनात मावेना. संध्याकाळी घरची आरती झाली. नंतर वेळ होता भजनाचा. थोडा एडिटिंग करत बसल्यामुळे मला थोडा उशीर झाला, पण आज चार भजनं होती. प्रत्येक घरात अभंगाचा स्वर भिडणारा होता. तुम्हाला ही चारही भजनं मी छोट्या छोट्या शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवतो.
भजन झाल्यानंतर पहिल्या भजनात मस्तपैकी खीर प्रसाद म्हणून भेटले. दुसऱ्या घरात मिळालेले कोल्हापुरी भडंग, तिसऱ्या घरात गरमागरम पोहे आणि चहा, तर चौथ्या घरात भेटलं स्पेशल कोबी मंचुरियन्स. भजन, प्रसाद आणि भक्तीचा आनंद. खरंच सांगतो मित्रांनो, गावातल्या या गणेश उत्सवाची मजा वेगळीच आहे. रात्री उशिरा परतून मित्रांचा निरोप घेऊन पुन्हा घरी आलो. बाप्पासमोर रात्रीची विश्रांती घेतली. आजचा दिवस इथे संपतो. भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया. जय शिवराय.